नमस्कार. आज आपण एका खास विषयावर बोलणार आहोत.
हो.
आपल्या श्रोत्यांमध्ये ना दिवसाच्या वेगवेगळ्या वेळी कोणते मंत्र म्हणायचे याबद्दल माहिती दिली आहे.
अगदी.
म्हणजे असं म्हणतात की प्रत्येक प्रहरी एक वेगळी दैवी ऊर्जा असते आणि योग्य मंत्र म्हटल्यास त्याचा फायदा होतो.
बरोबर.
तर आज आपण हेच जरा बघूया.
हो, हे फक्त परंपरा नाहीये, नाही का?
नाही नाही, प्रत्येक मंत्रामागे एक वेळ, एक उद्देश जोडलेला दिसतोय. म्हणजे त्यावेळेच्या ऊर्जेशी त्याचा संबंध असावा असं म्हटलं जातं.
अच्छा.
आपल्या स्रोतांनुसार हे मंत्र म्हणजे एक प्रकारे दिवसाला सकारात्मक चौकटीत बसवण्याचा प्रयत्न आहे.
बरं.
मग सुरुवात कुठून करायची? अगदी पहाटेपासून.
हो, साधारणपणे पहाटे म्हणजे समजा साडेतीन ते साडेपाचच्या दरम्यान.
हम्म, जमिनीवर पाय ठेवण्यापूर्वी एक मंत्र आहे आपल्या माहितीत.
हो, भूमिस्पर्श मंत्र.
हो, तोच. समुद्रवसने देवी पर्वतस्थनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे.
हां, म्हणजे पृथ्वी देवतेबद्दल आदर व्यक्त करायचा.
बरोबर, कृतज्ञता.
आणि यानंतर मग अम, ओम सूर्याय नमः किंवा ओम नमः शिवाय असं काही म्हणायला पण सुचवलं आहे.
अच्छा.
त्याने काय होतं की सकाळची जी ती ताजीतवाणी ऊर्जा असते ना, तिला आवाहन करतो असं मानलं जातं.
हं. दिवसाची सुरुवातच मुळी कृतज्ञतेने आणि ऊर्जेच्या आव्हानाने.
अगदी. मग पुढचा टप्पा येतो तो म्हणजे आंघोळ आणि देवपूजा.
हो, त्यावेळी कोणते मंत्र महत्वाचे आहेत असं आपल्या माहितीत म्हटले?
इथे मुख्यत्वे दोन मंत्रांचा उल्लेख सापडतो.
कोणते?
एक तर अर्थातच आपला सुप्रसिद्ध गायत्री मंत्र.
ओम भूर्भुवः स्वः.
हो, तोच. तत्सवितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात.
हं.
ज्ञान आणि बुद्धीसाठी हा महत्वाचा मानला जातो.
आणि दुसरा?
दुसरा म्हणजे पूजेनंतर शांतीसाठी शांती मंत्र.
ओम द्यो शांतिरंतरिक्षम शांतिही.
बरोबर. पृथ्वी शांती रापः शांती रोषधयः शांतीही.
हं.
हा संपूर्ण मंत्र शांतीसाठी आहे.
म्हणजे बघा, गायत्री मंत्राने वैचारिक शुद्धी आणि शांती मंत्राने आजूबाजूला आणि मनात शांतता.
हो, शुद्धी आणि स्थिरता याचा संबंध त्याच्याशी जोडलेला दिसतोय.
बरोबर. सकाळचा हा भाग झाला, मग दिवस पुढे जातो, संध्याकाळ.
हम्म, दिव्यालागणीची वेळ ती पण महत्वाची मानतात.
हो, त्यावेळी कोणता मंत्र आहे, आपल्या स्रोतात काय दिलंय?
त्यासाठी आहे दीपप्रज्वलन मंत्र.
कोणता?
शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योतिर्नमोस्तुते.
अरे वा, म्हणजे घरात शुभ गोष्टी याव्यात, कल्याण व्हावं, आरोग्य, संपत्ती मिळावी
आणि नकारात्मक विचार दूर व्हावेत.
शत्रुबुद्धीचा विनाश व्हावा यासाठी त्या दिव्याच्या ज्योतीला नमस्कार.
अगदी. म्हणजे फक्त दिवा लावणं नाहीये ते.
त्यामागे एक सकारात्मक ऊर्जा आणि संरक्षणाची भावना जोडलेली आहे असं स्रोत सांगतात.
बरोबर. सकाळपासून संध्याकाळपर्यंत असा हा एक प्रार्थनेचा क्रम दिसतोय आपल्याला.
खरे. आणि मग दिवसाचा शेवट, झोपण्यापूर्वी.
हो, झोपण्यापूर्वी सुद्धा एक मंत्र आहे. क्षमायाचना मंत्र म्हणतात त्याला.
क्षमायाचना म्हणजे?
म्हणजे दिवसभरात आपल्या हातून कळत नकळत काही चुका होतात, अपराध घडतात.
हम्म.
तर त्याची क्षमा मागायची. त्याचा एक मंत्र आपल्या माहितीत आहे, करचरणकृतम वाक्कायजम कर्मजम वा श्रवण नयनजम वा मानसम वा पराधम विहितम अविहितम वा सर्वमेतत् क्षमस्व जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो.
अच्छा. हम्म.
किंवा मग विष्णू भक्तांसाठी शेवटी गोविंदम परमानंदम क्षमस्व परमेश्वर असं पण रूप मिळतं.
अरे वा! म्हणजे दिवसभराच्या चुकांची क्षमा मागून शांत झोपेसाठी मनाला तयार करणं.
हो.
ही कल्पनाच किती छान आहे. यातून एक प्रकारची मानसिक शांतता मिळत असणार.
निश्चितच. तर असं आपण पाहिलं की आपल्या स्रोतांमध्ये दिवसाच्या प्रत्येक महत्त्वाच्या टप्प्यासाठी कसे विशिष्ट मंत्र दिलेले आहेत.
हो, हे मंत्र म्हणजे दिवसाला एक लय देतात, एक सकारात्मक दिशा देतात असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. आणि या माहितीत असंही म्हटलंय की यांचं नियमित पठण केलं तर घरात सकारात्मकता आणि मानसिक शांतता टिकून राहते.
याचा जर व्यापक अर्थ घेतला तर हे मंत्र म्हणजे रोजच्या जगण्यात एक प्रकारची सजगता आणतात, नाही का?
अगदी. कृतज्ञता, मूल्यांची आठवण करून देतात.
हम्म, म्हणजे केवळ धार्मिक विधी म्हणून नाही बघायचं याकडे.
नाही, जगण्याला एक शिस्त, एक अर्थ देण्याचा प्रयत्न दिसतोय यात.
हम्म.
पण जाता जाता एक विचार येतोय मनात.
काय?
आपल्या स्रोतांमध्ये हे मंत्र, त्यांचे अर्थ, वेळ हे सगळं सांगितलं आहे, पण केवळ अर्थाच्या पलीकडे जाऊन ह्या मंत्रांची जी ध्वनी कंपनं आहेत, म्हणजे साऊंड व्हायब्रेशन्स, त्यांचा आपल्या मानसिक स्थितीवर किंवा आजूबाजूच्या वातावरणावर नेमका काय परिणाम होत असेल?
अच्छा. हा एक इंटरेस्टिंग मुद्दा आहे.
हो ना, यावर अधिक अभ्यास किंवा संशोधन करणं रंजक ठरू शकेल. काय वाटतं?
नक्कीच, यावर विचार करायला खूप वाव आहे.